तर आता कोलंबी, ॲक्च्युली मी टायगर प्रॉन्स आणलेले, थोडी छोटी साईज होती पण मस्त होते, फ्रेश होते.
आपण ही कोलंबी आपण ह्याच्यात सोडूया.
हां, ते कोलंबी टाकलेली आहे,
आता ती आपण हळूच मिक्स ह्याच्यात तेल घातलेलं आहे.
ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त बोंबील पण मोठे आहेत. आता बोंबील फ्राय करतोय मेघा.
आता हे फ्राय करूया आपण.
मच्छी बघत होतो मी दुसरी, पण मला काही दिसली नाही दुसरी मच्छी चांगली, तर मी बोंबील घेऊन आलो. बोंबील मला ताजा फ्रेश वाटले म्हणून मी. तर बुधवारी मी ऑफिस सुटल्यानंतर मी कोलंबी आणायला गेलेलो डोंबिवली फिश मार्केटला, त्यावेळी हा काढलेला व्हिडिओ आहे. तर ही बघा, ही जी समोर तुम्हाला व्हाईटमध्ये कोलंबी दिसते ती खाडीतली आहे, आणि जी सफेद इकडे या साईडला सफेद आणि थोडीशी ब्रा ब्लॅकिश कलर दिसते ती समुद्रातली कोलंबी आहे. असे दोन प्रकारच्या कोलंब्या असतात. तर मी त्या समुद्रातली कोलंबी घेतली. आणि खूप ती ते मला बोलले का काका की ती खूप टेस्टी असते म्हणून, तर मी ती कोलंबी घेतली. तर बघा ही कोलंबी घेतली आणि मी पुढे जाऊन हे बघा ती कोलंबी घेतली आणि हे बोंबील घेतले. सुरमई हे होती, पण कसं श्रावण पण चालू होणार आहे, तर एवढी मच्छी तर आम्ही खाऊन संपवू कधी, त्यामुळे आम्ही ती तेवढं घेतलं नाही जास्त. ही बघा मोठी सुरमई केवढी आहे ती. तर अशा प्रकारे मी बुधवारी म्हणजे ह्या बुधवारी नाही, त्याच्या अगोदरच्या बुधवारी मी ही सगळी मच्छी घेतलेली. तर तुम्हाला आता मी याचा पुढचा आमचा रेसिपीचा व्हिडिओ आणि मी जो मी घरात जाऊन नंतर व्हिडिओ बनवला तो तुम्हाला दाखवतो. तर बघा ही अशी खूप सारी मच्छी होती. यांच्या काकाकडे खूप चांगला फ्रेश माल भेटतो मच्छीचा. तर तुम्हाला आता मी पुढचा व्हिडिओ दाखवतो. तर चला, नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आज परत एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आपल्या चॅनलद्वारे, कोकण मालवण Meghanand चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे आता काय की श्रावण चालू होणार आहे आणि आज आहे बुधवार. तर मी ऑफिसवरून येताना येताना आज पण काहीतरी आणलं आहे, त्याची आपल्याला तुम्हाला रेसिपी बघायला भेटेल काय आहे ती, ते काय आहे ते, आणि ते आता आम्ही बनवणार बनवायला घेणार आहे थोड्या वेळाने. तर बुधवार असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेजच असेल, तर त्याची आता रेसिपी आम्ही बनवणार आहे थोड्या वेळाने. तर काय नाही, आम्ही मार्केटचा व्हिडिओ छोटासा बनवला आहे मी, तुम्हाला दाखवेलच तो. भरपूर सारी मच्छी होती, पण म्हणजे वेगळं म्हणजे आणले, त्याचा व्हिडिओ बनवून आणले, तुम्हाला दाखवेल काय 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 मच्छी होत्या त्या आज मार्केटमध्ये. सध्या पाऊस असल्यामुळे मच्छा कमी मच्छी कमी भेटते. तर काय नाही असंच. तर आमच्या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद दिलाच खेकड्याच्या लास्ट टाईमच्या, तर खूप मला बरं वाटलं, चांगला रिस्पॉन्स आला त्या व्हिडिओला. असं आमच्या व्हिडिओला रिस्पॉन्स देत राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा. रिद्धीशची परीक्षा चालू आहे सध्या एक तारखेपासून.
तर ठीक आहे, चालेल. तर भेटू आता. तुम्हाला तुम्हाला दाखवतो मी काय आणलं आहे ते मार्केटमधून. तर चला मित्रांनो, हे मेघाने आता कांदा टोमॅटो परतून घेतला आहे. कोलंबीच्या सुकी कोलंबी बनवणार आहे आम्ही आज त्याच्या रेसिपीसाठी. लास्ट टाईम पण आम्ही बनवलेली, तर आता आम्ही परत बनवणार आहे. मस्त आता श्रावण आता चालू होणार आहे, त्याच्या अगोदर आम्हाला मस्त आता आम्हाला गट गटारी करून घ्यायची आहे. मग आम्ही कोलंबी आणली आहे. तर हे बघा, आता कांदा टोमॅटो परतला आहे, ह्याची आता ती पेस्ट करेल मिक्सरला लावून. तर तुम्हाला आम्ही पुढची रेसिपी दाखवू. तर चला. तर मित्रांनो, आज मी मार्केटला गेलेलो. तर बघा, मी आणली आहे आज कोलंबी. ॲक्च्युली साफबीफ करून ठेवली आहे, त्याला आगळ बिगळ लावून ठेवली आहे, आगळ कोकम. आणि हे आहेत बोंबील. तर आम्ही बोंबील फ्राय करणार आहोत आणि कोलंबी सुकी कोलंबी बनवणार आहोत. त्याची रेसिपी तुम्हाला आम्ही पुढे दाखवू, ती काय कशी काय बनवणार आहे ती. तर बघा, आज मी बुधवार तर गेलेलो कोलंबी आणि हे आणायला, बोंबील आणायला. तर तुम्हाला पुढची रेसिपी दाखवतो. तर चला मित्रांनो, इकडे मी आता ग्रेव्ही बनवायला घेतलेली आहे कोलंबी मसाल्यासाठी. तर ही आता टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर मिक्स आहे, ते भाजून घेतले, तुम्हाला दाखवलं मगाशी त्याप्रमाणे. आता याची ग्रेव्ही झाली की तुम्हाला दाखवतो.
रेसिपी.
मित्रांनो बघा, अशी ग्रेव्ही झालेली आहे तयार, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची. आता तुम्हाला तुम्हाला मी पुढची रेसिपी दाखवतो.
चपात्या होत्या.
एक मिनिट थांबा. तर तुम्हाला आता पुढची रेसिपी दाखवतो. तर चला, आता आम्ही बोंबील फ्राय करायला घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता फ्राय बघा, बोंबील फ्राय करायला घेतलेले आहेत. रवा, तांदळाचं पीठ आणि काय मेघा?
हम्म. रवा, तांदळाचं पीठ आणि काय बरं, सगळे मसाले आपले, तिखट, हळद.
हां हां मेघाची तब्येत ठीक नाही जरा, म्हणून तिचा आवाज जरा बारीक आहे.
<coughs> बरं बरं नाही आहे.
तर सगळं आता आम्ही घेतलेलं आहे फ्राय करायला. तर तुम्हाला आता मी फ्राय करायला घेतले बघा, मस्त बोंबील पण मोठे आहेत.
आता ह्याच्यात तेल घातलेलं आहे.
आता बोंबील फ्राय करतोय मेघा.
आता हे फ्राय करूया आपण.
मच्छी बघत होतो मी दुसरी, पण मला काही दिसली नाही दुसरी मच्छी चांगली. तर मी बोंबील घेऊन आलो. बोंबील मला ताजा फ्रेश वाटले म्हणून मी बोंबील घेऊन आलो. बोंबील पण मस्त असे फ्रेश वाटले, त्याच्या मी घेऊन आलो आहे. आता कसा श्रावण चालू झाल्याच्या नंतर काय एक महिना दीड महिना जोपर्यंत गणपती बाप्पा जात नाहीत आपल्या गावी तोपर्यंत काय आम्हाला काय मच्छी आणि खाता येत नाही. आम्ही पा आम्ही श्रावण पाळतो. तर आता आम्ही मच्छी म्हणलं बघा असेल आज मच्छी, उद्या बघूया, उद्या परत काय मग शुक्रवारी काय खायचं ते पण आम्ही ठरवू. तर आता बुधवार मग आम्ही मच्छी आणलेली आहे.
चला.
तर बघा बघा कोलंबी, कोलंबी पण मोठी होती, टायगर प्रॉन्स आहे. तर मस्त धुवून घेऊन तिला आता त्याच्यात त्याची रेसिपी पण तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने काय बनवायची आहे ते. तर बघा बोंबील तळायला घेतलेले आहेत मेघानी. तुम्हाला आता ते फ्राय झाल्याच्या नंतर आम्ही दाखवू. तर चला तर मित्रांनो आता आमचे बोंबील फ्राय झालेले आहेत. बघा किती मस्त असे बोंबील फ्राय झालेले आहेत, फ्राय करून झालेले आहेत आता बोंबील फ्राय. तर आता आम्ही आमच्या कोलंबीच्या रेसिपीकडे वळतोय. म्हणजे आम्ही सुकी सुकी कोलंबीची हे बनवणार आहे, सुकी रेसिपी. लास्ट टाइम पण आम्ही एकदा बनवलेली, पण आता एकदा परत एकदा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. त्यांनी बघितले असा व्हिडिओ आमचा त्यांनी. तर आता बोंबील फ्राय झालेले आहेत. तर आता आम्ही कोलंबीचं सुकी कोलंबी बनवणार घेतोय. तर चला मित्रांनो, आम्ही आता कोलंबी फ्रायची कोलंबी फ्राय नाही सॉरी कोलंबी सुका कोलंबीची रेसिपी बनवून घेतलेली आहे.
तेला
तर मेघाने याच्यात कांदा टाकलेला आहे, तेल टाकलेलं आहे आणि खडा मसाल्याचा पत्ता टाकलेला आहे. बघा तेजपत्ता.
तेजपत्ता,
तर आता ही रेसिपी चालू केलेली आहे आम्ही. आता बघ
कांदा लसूण तेजपत्ता टाकून थोडंसं आपण परतून घेऊया.
त्याचा कांदा लाल होईपर्यंत आता परतायचं आहे पहिलं. तर आता मित्रांनो कांदा लाल झालेला आहे.
आणि आपण हे वाटण जे मगाशी केलेलं
ओके,
ते त्याच्यात टाकत आहोत.
म्हणजे टॅमॅटो कांदा भाजून घेतलेला, त्याचा आपण ती पेस्ट केलेली त्याच्यात टाकलेली आपण. बघा त्या त्याच्यात मिक्स केलेलं आहे सगळं. ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. ॲक्च्युली हा मसाला जो आता आम्ही मसाला बनवलेला टॅमॅटो आणि कांद्याचा भाजून, त्याला त्याच्यामुळेच खूप चांगली चव येते कोलंबी सुक्या कोलंबीला.
टेस्ट हम्म टॅमॅटो कांदा परतून त्याची ग्रेव्ही बनवायची आणि ती टाकायची.
तर तुमची काय अशी कोलंबीची रेसिपी असेल म्हणजे बनवत असाल ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर आता हे मिक्स करून घेते चांगलं त्याच्यामध्ये. तर सगळं आता ते मिक्स चांगलं झालेलं आहे मस्त. आता
आता आपण ही आलं लसूण पेस्ट जी आपण घरी बनवली आहे, हा ती टाकली, मिक्स करून घेऊया.
आलं लसूण पेस्ट, ओके. आम्ही आलं लसूण पेस्ट विकत नाही आणत, मोस्टली आम्ही घरात बनवतो. कारण का घरची जी बनवली ताजी असते ते चव वेगळीच लागते, मग आम्ही घरीच बनवतो. अजून काय टाकायचं मेघा?
आलं लसूण पेस्ट टाकली. आता आपण सगळे मसाले टाकायचे आपले. हळद
तुम्हाला ऐकू येत नसेल मेघाचा आवाज, सांगितली तब्येत ठीक मगाशी तुम्हाला सांगितलं. तर आता हळद टाकलेली आहे.
हळद टाकली आहे.
हां,
आता गरम मसाला टाकूया आपला.
गरम मसाला पावडर.
येस,
ॲक्च्युली गरम मसाला हा आम्ही आमच्या ॲक्च्युली घाटकोपरहून आणतो. ॲक्च्युली घाट मालवणी मसाला मी घाटकोपरहून आणतो.
गरम मसाला, मालवणी तिखट मसाला,
त्याचा मी एक नक्की व्हिडिओ बनवेल मी. चिकणे म्हणून आहेत तिकडे, चिकणे करून मसाले आहेत ते.
हे बघ मालवणी तिखट मसाला,
हा बघा, हा तिखट मसाला तर मी त्या पहिल्यापासून त्यांच्याकडून आणतो. भटवाडीत आधी आहेत, तर मी तुम्हाला नक्की तिकडे जाईल तर नक्की व्हिडिओ बनवेल त्याचासुद्धा. तर आम्ही त्याच्याकडून सगळे त्यांच्याकडून सगळे मसाले आणतो, म्हणजे गरम मसाला, तिखट मसाला, मालवणी तिखट मसाला, परत कुळथाचं पीठसुद्धा आम्ही त्यांच्याकडून आणतो आणि ते खूप छान, त्यांच्या छान खूप छान भेटतं. त्या साईडला मी कधी गेलो तर तो त्याचा नक्की व्हिडिओ बनवेल मी.
हे परतून घेऊया मस्त.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून ते सगळं एकजीव होईल.
हम्म. हम्म,
तर आता कोलंबी ॲक्च्युली मी टायगर प्रॉन्स आणलेले, थोडी छोटी साईज होती पण मस्त होते, फ्रेश होते.
आपण ही कोलंबी आपण ह्याच्यात सोडूया.
हां, ते कोलंबी टाकलेली आहे,
आता ती आपण हळूच मिक्स करून घेऊया.
ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ते मस्त मिक्स करून घेतलेली आहे.
आता त्याला शिजायला ठेवूया. मिक्स केलं, आता त्याच्यामध्ये मीठ आणि कोकम राहिलं, ते जे पाणी थोडंसं ॲड करूया.
त्याला आता मग आता थोडं मीठ कोकम टाकून शिजायला ठेवे. हां,
ग्रेव्हीचं पाणी आहे ना, शिजायला पाणी लागेल ना थोडंसं.
तर शिजवण्यासाठी पाणी लागतं, मग थोडं पाणी पण ॲड करावं लागतं, नाही तर शिजणार नाही कोलंबी.
चला
आता याच्यामध्ये काय टाकणार, मीठ आणि
मीठ आणि हे कोकम
कोकम, आणि मग तुम्हाला आम्ही पुढचं दाखवतो.
टाक, मीठ टाकते
मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
आणि आपली कोकम,
आणि आता मेन म्हणजे जे कोलंबी मच्छीमध्ये लागणारे इन्ग्रेडियंट म्हणजे कोकम, ते तर कोकम ॲड करते मेघा.
कोकम कोकमाशिवाय चव नाही
हां, मच्छीला कोकमाची चव नसते हे तुम्हालाही माहिती आहे.
आपल्याला.
मस्त ते कोकम ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये,
पहिले कोकम लागतं.
ही कोकमं टाकते मेघा. आता थोडी कोलंबी शिजायला लागलेली आहे वाटतं, म्हणजे स्टार्ट झालं थोडं थोडं हळूहळू.
नाही नाही, त्याला शिजायला टाइम लागणार ना, कच्ची आहे ना.
हां, कोळंबी शिजायला टाईम लागतो मला ॲक्च्युली. हां, तर आता कोकमं टाकून घेते मेघा. तर तुम्हाला आता हे आता हे झाकण बंद करणार ना, याच्यावर पाणी टाकून
हो, आता याच्यावर जरा झाकण टाक ठेवूया आणि मस्तपैकी वाफेवर शिजून घेऊया.
वाफेवर शिजवणार. मग तुम्हाला शिजवल्याच्या नंतर आम्ही डायरेक्ट आता जेवताना भेटू. तर चला नो, बघा कोलंबी, सुकी कोलंबी आता शिजलेली आहे बघा मस्तपैकी. आता आम्ही जेवायलाच बसतोय. हा मस्त बघा कशी मस्त आता ग्रेव्ही पण छान अशी घट्ट झालेली आहे.
एका टायमाचंच आहे.
हां, तर मस्त आता शिजलेली आहे ग्रेव्ही. तर तुम्हाला आता आम्ही जेवताना दाखवतो.
मित्रांनो, आजची आमची श्रावणाच्या अगोदरची बुधवार स्पेशल थाळी तयार आहे. तर बघा काय काय आहे. तर हे सुके बोंबील, मेघानी कोलंबी भाजी केलेली आहे, फ्राय केली आहे त्याच्याबरोबर एक.
एक कोलंबी,
हे जे आता तुम्ही रेसिपी दाखवली सुक्या कोलंबीची, ती सुकी कोलंबी, काकडी, भात, चपाती आणि आम्ही सकाळी ॲक्च्युली सुक्या बोंबलाचं कालवण केलेलं ते भातावर, ते मग ते पण आहे.
बोंबील बटाट्याचं
तर आज आमची आज पूर्ण अशी श्रावणाच्या अगोदरची श्रावणाच्या अगोदरची मच्छी मच्छी थाळी तयार आहे.
मच्छी थाली. हम्म.
तर तुम्हाला आता मी दाखवतो खाऊन. तर मी पहिले आता कोलंबी हे करतोय, खाऊन दाखवतो तुम्हाला. याचं कोलंबी जी बनवलेली मेघाने आता मस्त गरम आहे, शिजली शिजली आहे.
शिजली का रे?
हम्म, मस्त एकदम टेस्टी झालेली आहे. बोंबील खाऊन दाखवतो तुम्हाला. बोंबील एकदम ताजे आहेत. हम्म, मस्त.
आणि ती कोलंबी फ्राय केली आहे बघ मी, ती जरा खाऊन बघ कशी झाली.
हम्म. कोलंबी पण बघा मस्त शिजलेली आहे बघा, फ्राय करून मेघाने केलेली. तरी बघा मस्त असा हम्म, टेस्टी मस्त. तर मित्रांनो, आमची आज आजची ही बुधवारची श्रावणा अगोदरची थाळी तयार झालेली आहे आणि ती मस्त झालेली आहे. आता आम्हाला भूक लागलेली आहे, मेघाला भूक लागलेली आहे, तर आता आम्ही जेवून घेतो. तर आमच्या असंच व्हिडिओ बघत राहा, आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर चला बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.